नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.
सांगलीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती व पणन मंडळाकडून फळ महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सांगली जिल्ह्यातील स्थानिक फळांना मार्केट उपलब्ध व्हावे तसेच नागरिकांना जिल्ह्यात विकणाऱ्या फळांची माहिती आणि ओळख व्हावी या उद्देशाने या फळ महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं असून या फळ महोत्सवामध्ये सांगलीत पिकणाऱ्या डाळिंब, पेरू, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट, केळी आणि ॲपल बोरसारख्या फळांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं असून 21 सप्टेंबरपर्यंत हे फळ महोत्सव सुरू राहणार असून या निमित्ताने सांगलीकरांना जिल्ह्यातील पिकणाऱ्या फळांचा आस्वाद घेण्याची पर्वणी मिळणार आहे.
पणन विभाग कोल्हापूर आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमानं सांगलीतील वसंतदादा मार्केट यार्डमधील वसंतदादा सभागृहामध्ये 19 ते 23 सप्टेंबर या कालावधीमध्ये फळ महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि विशेषतः ड्रॅगन महोत्सव हे या महोत्सवाचं आकर्षण आहे. अगदी जिल्ह्यातले संभाजी कोडक असतील, सचिन महाडिक, सचिन गायकवाड, संभाजी पाटील, विजय मोरे, हे सगळे जिल्ह्यातले जे जे चांगले शेतकरी आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांना आपलं ड्रॅगन, पेरू, डाळिंब, सीताफळ ही फळं यामध्ये विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहेत. आणि सांगली शहरातल्या सगळ्या ग्राहकांना माझी विनंती आहे, अतिशय कष्टानं आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आपली उत्पादनं तयार केलेली आहेत आणि ती या फळ महोत्सवामध्ये आणलेली आहेत. तर सगळ्या ग्राहकांना सांगली, मिरज, कुपवाड आणि जिल्ह्यातल्या सगळ्या दर्दी ग्राहकांना माझी विनंती आहे की या महोत्सवाला आपण भेट द्यावी. शेतकऱ्यांनी जे कष्टानं पिकवलेलं आहे आणि सेंद्रिय आहे त्या सगळ्या शेतीमालाची खरेदी करावी. जर शेतकऱ्यांची शेतीमालाची खरेदी चांगली झाली तर निश्चितपणानं शेतकऱ्यांनाही बळ मिळेल आणखी आणि अशा पद्धतीचे महोत्सव या पुढच्या काळात मोठ्या प्रमाणात घेण्यासाठी पणन विभाग, कृषी विभाग, बाजार समित्यांनाही प्रोत्साहन मिळेल. त्यामुळे सगळ्यांना माझी विनंती आहे, अतिशय दर्जेदार शेतीमाल आहे आणि तो आपण खरेदी करून शेतकऱ्यांना प्रतिसाद द्यावा.
तुमचं नाव सांगा आणि
नमस्कार, मी डॉक्टर सुभाष घुले, उपसरव्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ, कोल्हापूर. कृषी पणन मंडळ आणि कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आज सांगलीमध्ये फळ महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. खरं पाहता आता सध्या ड्रॅगन फ्रूट हे सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादित होत आहे आणि माननीय जिल्हाधिकारी यांनी मध्ये सांगली आपली चांगली या संकल्पनेतून ड्रॅगनला कुठेतरी चांगल्या प्रकारचं मार्केटिंग उपलब्ध झालं पाहिजे आणि इतर जे फळं आपल्या जिल्ह्यामध्ये होतात त्यालाही मार्केटिंग उपलब्ध झालं पाहिजे, म्हणून या महोत्सवाचं आयोजन करण्यामागे प्रोत्साहित केलं. आणि आपल्या राज्याचे पणन मंत्री माननीय जयकुमार रावल साहेब आहेत, पणन संचालक, पणन मंडळाचे कार्यकारी संचालक संजय कदम साहेब आहेत, यांच्या संकल्पनेतून राज्यामध्ये आपण वेगवेगळे असे महोत्सव आयोजित करत असतो. या महोत्सवामध्ये वास्तविक पाहता ड्रॅगन हे सीझनल फ्रूट आहे. 2 ते 3 महिने आपल्याला ते खाण्यासाठी उपलब्ध असतं, परंतु त्या 3 महिन्यानंतर आपण जर विचार केला तर आपल्याला ते उपलब्ध होत नाही. याचा विचार करून जत तालुक्यातील जे शेतकरी आहेत, आमचे मित्र ते संभाजी कोडक यांनी त्याच्यावरती प्रक्रिया करण्याचा एक चांगला प्रयोग असा या ठिकाणी केलेला दिसून येतोय. त्यामध्ये त्यांनी ड्रॅगन फ्रूटचा वापर करून त्याचा पल्प तयार केला आणि त्या पल्पपासून त्यांनी आईस्क्रीम बनवलेलं आहे. त्या आईस्क्रीम जे आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांनी बनवलेलं आहे. वास्तविक पाहता माणसाच्या आरोग्यासाठी आज जर आपण पाहिलं तर आजारी माणूस सुद्धा ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यानंतर त्याला तरतरी येते. याचं कारणच तसं आहे की त्याच्यामध्ये असणारे वेगवेगळे न्यूट्रिएंट्स आहेत ते मानवी आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक असे आहेत. म्हणून या ड्रॅगन फ्रूटचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला पाहिजे आणि त्यासाठी सांगलीकरांनी या महोत्सवास भेट देऊन अतिशय चांगल्या पद्धतीने जसा इतर महोत्सवाला ते प्रतिसाद देतात तसाच प्रतिसाद या आजच्या फळ महोत्सवाला द्यावा अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. त्याचप्रमाणे हा महोत्सव जो आहे हा 19, 20, 21 असा 3 दिवसाचा आहे आणि या महोत्सवाचं ठिकाण जर आपण पाहिलं तर वसंतदादा स्मृती हॉल, कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली या ठिकाणी आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 8 पर्यंत हा महोत्सव सुरू असतो. तरी सांगलीकरांनी याला उदंड असा प्रतिसाद द्यावा या आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.